चला नमस्कार सर्वांना. चला हाय सर्वांना, हाय. चला ठीक आहे, ठीक चला. बघा तारखावर तारखा खूप झालेल्या आहेत. ही फायनल तारीख, फायनल तारीख आहे, फिक्स तारीख आहे. फक्त इथं तुम्हाला पैसे आलेत किंवा किती आलेत हे सांगण्यासाठी आलेलो अजिबात नाहीये, ठीक आहे. किंवा किती येणार आहेत, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते घेण्यासाठी आलेला. पैसे येणार आहेत ते पण तुम्हाला कळालंय, न्यूजच्या माध्यमातून कळालं असेल, विविध वेगवेगळ्या माध्यम माध्यमातून तुम्हाला कळालं असेल की पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये किती येणार आहे, ठीक आहे, किंवा किती आलेले आहेत हे तुम्हाला कळालं असेल. तर साधारणतः जर विचार केला तर टोटल दोन कोटी महिला आहेत. या दोन कोटी महिलांना पैसे सरकार देणार आहे. तुम्हाला पुन्हा म्हटलं होतं मी की ज्या महिलेला सरकारने तीन हजार पाठवले त्याच्यात या योजनेच्या त्या पात्र नसतानाही त्यांनी फॉर्म भरलाय, तर त्या अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, त्या महिलांना पैसे पुढचा हप्ता येणार नाही, तिथून त्या पूर्णपणे बंद होणार आहे त्यांची योजना. त्याच्यामुळे ज्या महिला साधारणतः दोन कोटी वीस बावीस लाखापर्यंत होत्या तर केवळ दोन कोटी महिलांनाच पैसे जमा होणार आहे. आणि ते पण त्यांनी स्पष्ट सांगितलंय, पैसे मी सांगितलंय का स्पष्ट, हे हे सांगितलंय ज्या खात्याची योजना आहे, कुठल्या खात्याची योजना आहे तुम्हाला माहिती आहे का? लाडकी बहीण योजना ही महिला व बालकल्याण खात्याची योजना आहे. या खात्याच्या मंत्री आहेत आदितीताई तटकरे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या सप्टेंबर महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत ज्याही महिलेचे फॉर्म अप्रूव्हल होतील, किती तारीख सांगितली, चोवीस तारखेपर्यंत ज्या ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल होतील त्याच महिलांना पैसे देणार आहे. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, काही टेक्निकल कारणामुळे काही महिलेचे फॉर्म अगोदर अप्रूव्हल झाले होते परंतु त्यांना पैसे मिळाले नाहीत, त्यांनी स्पष्ट मान्य केलं. आता ते टेक्निकल कारणामुळे असतील, काही कारणामुळे पैसे आले नव्हते, तर त्यांना सुद्धा पैसे त्यांच्या खात्यामध्ये एकोणतीस तारखेला जाहीर होणार आहे. आणि हे न्यूजच्या माध्यमातून स्वतः या राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी म्हणत असेल की हे फेक आहे किंवा न्यूज फेक आहे एकोणतीस तारखेला, तुमच्यापेक्षा ते भले आहेत. ज्याला कोणाला फेक वाटतंय तर ते फेक म्हणा, कारण तीन हजार रुपये आले त्याच्या अगोदर तुम्ही अशाच गप्पा मारत होतात की चौदाला आले नाही, पंधराला आले नाही, ती फेक आहे, ती फेक आहे, पैसे आले चांगलं वाटलं होतं. तर तसं लक्षात ठेवा, आता सुद्धा या योजनेची फायनल तारीख तुमच्या फिक्स झालेली आहे. रोज चार वाजता, पाच वाजता, सात वाजता, नऊ वाजता हे जे काय पैसे तुमच्या खात्यात अजिबात येणार नाही. सकाळी सात वाजता येणार आहे, ते पण एकोणतीस तारखेला येणार आहे. आणि एकोणतीस तारखेला सुद्धा सांगितलं, जसे कार्यक्रम पहिला पुण्याला घेतलाय, नागपूरला घेतलाय, तिसरा कार्यक्रम त्यांनी रायगडला घ्यायचं सांगितलं, स्पष्टपणे केलं, न्यूज चॅनल आजच केलेलं आहे. तुम्ही सुद्धा विविध न्यूज, सर्व कुठलंही न्यूज चॅनल आजचं काढा, प्रत्येक न्यूज चॅनलला स्वतः माहिती दिली. न्यूजवाल्यांनी माहिती दिली का नाही, तर स्वतः मंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. आणि मंत्र्यांनी माहिती दिली चोवीस तारखेपर्यंत अजूनही ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झाले नसतील, आज तेवीस तारीख, आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्या शेवटचा दिवस आहे, आज सेकंड लास्ट.
तेवीस तारखेला आजपर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्ह झाले ते आणि उद्या चोवीस तारखेला ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्या महिलेला सुद्धा काय होणार आहे की तुम्हाला फॉर्म भरताय, जो भरलाय फॉर्म तुमचा तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला तर तुम्हाला सुद्धा पैसे येणार आहेत. पण एवढंच की पंधराशे रुपये येणार, बाकीच्यांना चार हजार पाचशे येणार आहेत आणि ज्यांना ऑलरेडी पैसे मिळाले त्यांना सुद्धा पैसे येणार आहेत. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी पहा पैसे नक्की केव्हा येणार दादा. नो कल्याणी ताई तुमच्याकडे मोबाईलवर, आता तुम्ही मोबाईलवर बघताय याचा अर्थ आहे युट्यूबला जा, कुठलंही न्यूज चॅनल टाका आजचं आजचं जेवढे काही न्यूज चॅनल आहेत, मराठी असतील हिंदी असतील, तर टाका तिथं आणि आजची बातमी पहा. त्या, त्या ठिकाणी स्वतः आधी तटकरे हे जे आहेत ज्यांच्याकडून पैसे येतात किंवा पैसे याच खात्याकडून तुम्हाला पाठवले जातात, ते खातं महिला बालकल्याण मंत्री त्यांनीच सांगितलं स्वतः स्पष्ट की एकोणतीस तारखेला आम्ही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. त्याच्यामुळे जर कोणी तुम्हाला म्हणत असेल ही न्यूज फेक आहे, हे काही पण म्हणतायत, रोज चालू यांचं चार वाजता पाच वाजता, तर अजिबात कोणाचं ऐकू नका. लक्षात ठेवा, एकोणतीस म्हणजे एकोणतीस तारखेला पैसे तुमच्या खात्यात येणार. अनेक तारखा झाल्या असतील, ही तुमची फिक्स तारीख आहे. पुढील हप्ता या दिवशी मिळण्याची ही तारीख तुमची सरकारने फिक्स केलेली आहे. चला, मला पण नाही आले. चला सुजाता एकोणतीस सप्टेंबरला जमा होणारे पंधराशे आणि चार हजार पाचशे रुपये, अगदी बरोबर आहे. चला एकोणतीस सप्टेंबरला तुम्हाला पैसे जे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, किती होणार आहेत? चार हजार पाचशे. ज्यांना एक रुपया नाही मिळाला त्यांना चार हजार पाचशे आणि ज्यांना पैसे मिळाले त्यांना तीन हजार रुपये. चला नीता आहेत संगपाल ताई एकोणतीस तारखेला पैसे येणार आहेत तुमच्या खात्यात. एकोणतीस तारीख म्हणजे एकोणतीस तारखेला पैसे येणार आहेत, त्याच्या अगोदर एक रुपया येणार नाही. लाडकी बहीण योजना शिवाजी का शिवाय दुसरा कोणता व्हिडिओ टाकला का नाही गुरुजी? बघा यादव आहेत बाबा नो, बघा ना तुम्हाला बघायचं असेल तर, काय आमंत्रण दिलेलं नाहीये, नका येऊ, हरकत नाहीये. ठीक आहे, हा लयच बघाय. दुसरे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आहे ना प्लेलिस्ट मध्ये सर्व आहेत, एमपीएससीच्या आहेत, युपीएससीच्या आहेत, सरळ सेवा भरतीच्या आहेत, सर्व व्हिडिओ आहेत, प्लेलिस्ट बनवलेले आहेत. तिथं जा आणि तिथं जाऊन बघून घ्या. नोकरी विषय रिलेटेड ते पण व्हिडिओ बनवलेला आहे, प्लेलिस्ट दिलेला आहे, प्रत्येक प्लेलिस्ट मध्ये व्हिडिओ आहेत. यादव कोण आहे, चला यादव बनवून घे. हा, आणि लाईक करा दादांनो, सर्वजण लाईक करून द्या. रुपाली महेंद्र चव्हाण यांचे पैसे नाही आले अजून पंधराशे रुपये, तारीख सांगितली बघा, घेतो मी तुम्हाला प्रूफ सह दाखवतो संपूर्ण डिटेल. या ठिकाणी जर पाहिलं असेल बघा एकोणतीस सप्टेंबरला लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता येणार आहे, कुठल्या न्यूज माध्यमातून आलेला आहे. आणि स्वतः या अगोदर जर व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही तर त्या ठिकाणी स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी स्पष्ट केले. आणि ही ही बघा हा जो स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवलाय हा साम टीव्हीचा आहे.
साम न्यूजला आलेला स्क्रीनशॉट आहे, ज्याला इथं बाण करतो, दिसतोय का? रखडलेल्या अर्जदारांनाही पैसे मिळणार. बघा, काही महिला आहेत ज्यांना पैसे आलेले नाहीयेत, काही कारणामुळे आले नसतील, तर तुम्हाला सुद्धा जे पैसे आहेत किंवा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, त्यांना सुद्धा पैसे येणार आहेत. म्हणजे उद्यापर्यंत राहिलेल्या सर्व महिलांचे जे फॉर्म खूप दिवसापासून पेंडिंग होते तर ते फॉर्म तुमचे काय होणार आहेत, पात्र होणार आहेत. आणि अनेक पात्र महिलांचे फॉर्म सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे आता की अपात्र करून टाकले आहे की या योजनेमध्ये त्या बसत नाहीयेत तरी पण त्यांचं, ठीक आहे. वीस वर्ष वय असेल तर या योजनेसाठी एकवीस वर्ष कंप्लीट लागतं. एकवीस वर्षामध्ये पदार्पण नाही लागत, एकवीस वर्ष कंप्लीट म्हणजे बावीस वर्ष त्यांचं चालू लागतं तरच या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येतो, अन्यथा घेता येत नाही. बघा, मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे, समोर सुद्धा बघणार आहोत. एकोणतीस सप्टेंबर तारीख जाहीर केलेली, एकोणतीस सप्टेंबर या दिवशी लाडकी बहीण योजनेचा तिसरा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. किती? एकोणतीस सप्टेंबरला तिसरा हप्ता लाडकी बहीण योजनेचा खात्यामध्ये ताईंना दादांना जमा होणार आहे. तारीख लक्षात ठेवा, दोन कोटी महिलांना, किती? दोन कोटी महिलांना याचा लाभ मिळणार आहे. दोन कोटी महिलांना सरकार जे पैसे आहे ते पैसे देणार आहे. कुठे बाबांनो, साम टीव्हीला तुम्हाला मिळालेला आहे आणि या साम टीव्हीला आज तुम्ही बघून घ्या, तिथं आदिती तटकरे यांनी सुद्धा दिले, सविस्तर डिटेल पूर्ण माहिती दिलेली आहे. हा, त्यांनी स्वतः सांगितले पैसे कधी देणार, किती देणार, डिटेल मध्ये दिलेला आहे. पंधराशे कधी येतील पनवेलवाले, कोण आहे? करिश्मा. पंधराशे रुपये आणि चार हजार पाचशे दोन्ही तुमच्या सोबत येणार आहे, सर्वांच्या सोबत पैसे येणार आहे. चला, नंदकिशोर आहे ज्यांनी कमेंट केली की फेक न्यूज आहे, एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार. चला, फेक न्यूज काय रे नंदकिशोर दादा, चला बघत जा न्यूजवर, ठीक आहे. चला, हे साम टीव्हीची न्यूज आहे, कोणाला पाहिजे असेल तर प्रूफ सह बघून घ्या. हा प्रूफ आहे, इथं साम टीव्हीचा चॅनलचा लोगो सुद्धा दिलेला आहे, ठीक आहे. हे संपूर्ण स्क्रीनशॉट साम टीव्ही वाल्याचेच आपण घेतलेले आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. पैसे तुमच्या खात, जेवढा वेळ जीवनात पैसे कमी कधी येणार हे जाणून घेण्यासाठी घालवला. बघा, हे राजपूत नावाचा एक जण कमेंट केलेला आहे, त्यापेक्षा जास्त पैसे राजपूत दादा करून घेणं मग कशाला, मग फुकट आमंत्रण देत नाही कोणाला दादांनो. ज्या महिलांना खरंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून फायदा झाला त्यांना माहिती, त्यांना फायदा झालेला आहे, त्यांना त्या ठिकाणी आपण खूप या जेव्हापासून लाडकी बहीण योजना सुरू आहे तेव्हापासून माहिती देतोय, ठीक आहे. चला, हा ठीक. पुढचं जर पहा या ठिकाणी किती महिला आहेत, तर साधारणतः दोन कोटी महिला आहेत, त्यांना पैसे मिळाले. एकोणतीस सप्टेंबर फायनल तारीख तुमची झालेली आहे. फॉर्म तुम्ही ऑगस्ट मध्ये भरलाय, बघा तुम्ही फॉर्म ऑगस्ट मध्ये भरू द्या किंवा तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलाय, समजून घ्या की ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय किंवा जुलैमध्ये फॉर्म भरला आहे आणि सप्टेंबर मध्ये तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल, कधी सप्टेंबर मध्ये अप्रूव्हल, तर तुम्हाला पैसे मग किती देणार, पंधराशे रुपये भेटणार आहे का चार हजार पाचशे रुपये भेटणार आहे?
बघा, काही महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरले, काही महिलांचे फॉर्म हे अप्रुव्हल झाले सप्टेंबरमध्ये, काही महिलांनी ऑगस्टमध्ये भरले, त्यांचे सुद्धा अप्रुव्हल झाले, तुमचे सप्टेंबरमध्ये अप्रुव्हल झालेले आहे. मग या महिलांना पैसे पंधराशे रुपये देणारे सरकार की चार हजार पाचशे रुपये येणार आहेत? तर बघा, इथं तुम्हाला स्पष्ट सांगतोय, जर तुम्ही फॉर्म जुलैमध्ये भरू द्या किंवा ऑगस्टमध्ये भरू द्या आणि तो अप्रुव्हल तुमचा कधीही असू द्या, सरकारने स्पष्ट सांगितले. समजा एखादी महिला आहे, तिने जुलैमध्ये फॉर्म भरलाय आणि तो अप्रुव्हल झालाय सप्टेंबरमध्ये, तरीही तिला चार हजार पाचशे रुपये भेटणार आहे. दुसरी महिला आहे जिने ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय आणि तिचा अप्रुव्हल सप्टेंबरमध्ये झाला, तरीही तिला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलेने सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय तर मग त्या महिलेंना पैसे सप्टेंबर महिन्याचेच मिळणार. किती मिळणार आहेत? तर दीडशे सॉरी दीड हजार रुपये, एक हजार पाचशे रुपये सप्टेंबरसाठी. हे लक्षात असू. अनेक जणांच्या कमेंट होत्या की फॉर्म मी जुलैमध्ये भरलाय आणि तो अप्रुव्हल आता झालाय, पैसे मग कधी मिळणार आहे? का सरकार आम्हाला फक्त सप्टेंबरचे पैसे देणार आहेत? ऑगस्टवाले जुलैवाले लक्षात असू द्या, तुमचा फॉर्म अप्रुव्हल त्या ठिकाणी असू द्या, कधी असू द्या, या महिन्यात सप्टेंबरमध्ये असू द्या, चोवीस उद्या उद्या जरी अप्रुव्हल झाला आणि तुम्ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तरीही तुम्हाला जे पैसे येणार आहेत हे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे चार हजार पाचशे येणार आहेत. ठीक आहे, चला, सोळा ऑगस्टला भरला आहे फॉर्म, पेंडिंग आहे, अप्रुव्हल कधी होईल? रुपाली ताई चोवीस तारखेपर्यंत सांगितलंय. शक्यतो उद्याच्याला जेवढे काही राहिलेले फॉर्म असतील ते सर्व जेवढे फॉर्म आतापर्यंत महाराष्ट्रातील महिलांनी भरलेत आणि ते पेंडिंग आहेत ते सर्वचे सर्व फॉर्म उद्याच्याला अप्रुव्हल होऊ शकतात. खूप मोठी त्या ठिकाणी अपडेट आहे. स्वतः महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलंय की चोवीस तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत ज्या ज्या महिलेचे फॉर्म अप्रुव्हल होतील आणि जे रखडलेले फॉर्म आहेत त्यांनी स्पष्ट सांगितले. काय सांगितलंय? रखडलेले फॉर्म. आता रखडलेले कोणते सांगतो बघा, जे रखडले फॉर्म म्हणजे तुमचे फॉर्म पेंडिंग आहे, पेंडिंग आहेत, रिसबमिट करायला सांगितले, रिजेक्ट झालेले आहेत, हे तुमचे रखडलेले फॉर्म होते. बघा, रखडलेल्या अर्जदारांनाही मिळणार लाभ म्हणजे तुमचे पेंडिंग फॉर्म आहेत, रिसबमिट करायला सांगितले, रिजेक्ट झालेत यांना सुद्धा त्या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये देणार आहेत, येणार आहेत. आणि तारीख सुद्धा सांगितली की एकोणतीस सप्टेंबर ही जी तारीख आहे ही तारीख तुमची पाठ करून ठेवा, लक्षात ठेवा. याच्या अगोदर तुम्ही अजिबात पैसे चेक बी करू नका आणि कोणाला विचारू नका की आता पैसे सरकार कधी पाठवणार आहे, तर सरकार या आणि याच दिवशी पाठवणार आहे. त्याच्यामुळे दादांनो सगळे जास्त लाईक करा, तुम्ही सर्व महिलांना भगिनीला शेअर करा. जितकं जास्त तुम्ही शेअर करता तितक्या ग्रामीण भागातला ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल, त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चला, मला पहिले तीन हजार आले होते, आता पंधराशे कधी येतील? तर दादा एकोणतीस तारीख, हे जे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवलेलं आहे ते एकोणतीस तारखेचे येतात.
दिसली का तारीख? किती तारीख आहे? एकोणतीस सप्टेंबर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. हा, आणि हे अधिकृतपणे आहे. कुठला स्क्रीनशॉट? तर न्यूजचा स्क्रीनशॉट आहे, लक्षात असू द्या. आणि त्याचबरोबर तिचे गॅस हा एकोणतीस ला फिक्स आहे का? हो हो, कोण आहे? ईश्वर दादा, ईश्वर आढाव एकोणतीस तारखेला फिक्स आहे, हे मी सांगतोय. तसंच न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. कुठलंही आजचं न्यूज चॅनल काढा, तिथं सुद्धा तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती. सर नारी शक्ती ऍप चालत नाही, काय करावं? आता या ठिकाणी तुम्ही कंप्लीट करून घ्या, त्याच्याशिवाय पर्याय नाही बरं का. कंप्लीट शिवाय सध्या पर्याय नाही. हो, सर्वजण कंप्लीट करा, त्याच्याशिवाय कोणालाच पर्याय नाही. एकतीस ऑगस्टला अप्लिकेशन सबमिट झालं आहे, दोन सप्टेंबरला तारीख मंजूर झाला असा मेसेज आलाय. तर पैसे आमचा इंडिया पोस्ट हो येऊन जातील पैसे तुम्हाला. ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय तर चार हजार पाचशे येऊन जातील, काळजी करू नका. चला, एकतीस जुलै को फॉर्म अप्रूव्हल झालाय, बँक सीडिंग बी आहे, पैसे नाही आले, पैसे पाठवलेच नाही तर कुठून येतील तुम्हाला? आता एकोणतीस सप्टेंबरला सरकार तुमच्या खात्यात पैसे पाठवणार आहे, तेव्हा तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. सध्या आलेले नाहीत आणि येणार पण नाहीत. एकोणतीस शिवाय तुम्हाला पैसे येणार नाही, कारण दोन कोटी महिलांना द्यायचे. त्या दोन कोटीमध्ये दीड कोटी महिला अशा आहेत ज्यांना सरकारला पैसे द्यायचे पंधराशे रुपये, आणि राहिलेल्या पन्नास लाख ज्या महिला आहेत त्यांना सरकारला पैसे द्यायचे चार हजार पाचशे रुपये किंवा पंधराशे रुपये. ठीक आहे, तर जास्त महिला जुलै आणि ऑगस्ट फॉर्म भरलेले आहेत, ज्या आता सध्या मंजूर आहेत आज, आणि त्यांना सुद्धा पैसे, एवढी मोठी तरतूद आहे. त्याच्यामुळे एकोणतीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला सकाळी सात वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे आल्याचा तुम्हाला मेसेज येईल, त्याची रिंग सुद्धा वाजेल, तेव्हा तुम्ही चेक करा. आता काळजी करू नका. चला ठीक आहे. चला मनोज गावित आहे, झोप रे गप म्हणतो, ओके हरकत नाही. मनोज दादा जा ना बाबा, आमंत्रण दिलं नाही मी. चला ठीक आहे. तारीख सध्या तीस तारीख, तुमची फॉर्म भरायची जी तारीख आहे सध्याच्याला तारीख तुमची तीस तारीख आहे, तीस सप्टेंबरच तारीख आहे, अजून तारीख तुमची वाढवली नाहीये. ठीक आहे, तोपर्यंत कोणी राहिला असेल तर फॉर्म भरून घ्या, कारण उद्या उद्याची तारीख शेवटची आहे. उद्या ज्या ज्या महिलेचा फॉर्म उद्यालाच अप्रूव्हल होणार आहे. बघा लक्षात ठेवा, चोवीस तारखेपर्यंत चोवीस सप्टेंबरला अप्रूव्हल झाला पाहिजे कंपल्सरी. जर चोवीस सप्टेंबरला तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. या एकोणतीस तारखेला तर येणारच नाहीत, कारण मंत्र्यांनी स्वतः स्पष्ट केलं. चला दादा, एकही हप्ता आला नाहीये. वंदना जयराम राऊत आहे, मला कधी येणार आहे? चोवीस ऑगस्टला माझा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, तरी माझं ठीक आहे, काळजी करू नका ताई, वंदना ताई, तुमच्या खात्यामध्ये पैसे एकूण तुमच्याच नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व जेवढ्या काही महिला आहेत त्या सर्व महिलांना एकोणतीस तारखेला जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. किती? एकोणतीस तारखेला. चला दादा, तिसरा हप्ता आला नाही अजून. हो, तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, एकोणतीस तारखेला जमा होणार आहे. भाऊ वयोश्री योजनेचे चेक करा ना पैसे, ठीक आहे.
गॅसचे पैसे गॅसचे पैसे सुद्धा शक्यतो येणार आहे. ते गॅसच्या मार्फत जे आहे त्यांचं चालू आहे, अजून ती यादी जाहीर केली नाहीये, ती यादी दिली जाणार आहे. जे रेशन आहे, रेशनची कमिटी आहे, रेशन संदर्भात कमिटी नेमलेली, ती कमिटी ती यादी घेणार आहे. ज्या ठिकाणी तुमचे गॅस एजन्सी त्यांच्यासह कॉन्टॅक्ट मार्फत आणि त्याच्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुमचं आता जसं म्हटलं की गॅस कनेक्शन महिलांच्या नावचंच पाहिजे अन्नपूर्णा योजनेच्या आत, आता गरज नाहीये, आता अजिबात गरज नाहीये. तुमचं गॅस कनेक्शन नवऱ्याचं नावचं असू द्या, सासऱ्याचं असू द्या, धीराच्या किंवा बाहेर कोणाच्या नावचं असू द्या, फक्त रेशन कार्डवर तुमचं नाव असले आणि रेशन कार्डवर एका रेशन कार्डवर जर चार कुटुंब असतील, ठीक आहे, तर त्यापैकी एकाच कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला ते येणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये ती कमिटी नेमली आहे, त्याच्यामुळे थोडासा उशीर तुमच्या पैशाला लागू शकतो, परंतु या आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या खात्यात पैसे येतील. म्हणजे साधारणतः ऑक्टोबर एक दहा ऑक्टोबरच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये जे पैसे ते येऊन जातील ना गॅसचे. स्वप्नील दादा पैसे एकोणतीस तारखेला. चला वयोश्री नाही अजून, वयोश्रीचं सांगतोय तुम्हाला, ठीक आहे, अजून काही अपडेट आले नाही वयोश्री संदर्भामध्ये. चला चला वनी काय वंशिका बघतोय मी मोबाईलवर कमेंट बघतोय. चला तिसरा हप्ता भेटला आहे, भेटणार आहे तुमचा एकोणतीस तारखेला. माझं रेशन कार्ड मध्ये नाव नव्हतं, मी नवऱ्याचं नाव टाकलं, अं, पण झालं सर, धन्यवाद. ओके चला ज्योती म्हात्रे, ओके welcome. चला एक बी हप्ता मिळाला नाही अजून, चला पटान येऊन जातील, एकही नाही मिळाला त्यांनाच मिळाले चार हजार पाचशे रुपये. आणि हे तुमच्या समोर तेच आहे, हे संपूर्ण जे स्क्रीनशॉट आहे त्याचे स्क्रीनशॉट आहे. हे रखडलेल्या अर्जाला सुद्धा पैसे तुम्हाला खात्यात जमा होणार आहे. तारीख एकोणतीस तारीख दिलेली आहे. चला चार ऑगस्टला अप्रूव्हल झाला, पहिला हप्ता आला नाही बघा, पहिला दुसरा संपूर्ण जे काही हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होते सर्वांच्या. हो जाहीर केलेले, फक्त तुमच्या काही कमेंट घेतलाय. पेंडिंग वाले ज्यांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत तर उद्याच्याला सर्वाधिक महाराष्ट्रात ज्या महिलेचे फॉर्म आहेत ते अप्रूव्हल होऊन जातील. बघा जेवढ्या महिला आहेत, जेवढ्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झालेले नाहीत, पेंडिंग असतील, कुठल्या कारणामुळे रखडलेत, ते सर्व मिळणार आहेत आणि रखडलेल्या महिलांना सुद्धा पैसे दिले जाणार आहेत बरं का. चला नारी शक्ती ऍप फॉर्म भरला होता पण आता रिजेक्ट झाला होता, पण मग एडिटचा ऑप्शन येऊन भरला पण अजून अप्रूव्ह झाला नाही. चला प्रियंका ताई एकदा उद्याच्याला चेक करा बरं का, कारण उद्याच्याला शेवट आहे, त्याच्यानंतर पैसे येणार नाहीत बरं का. उद्याच्याला शेवट आहे, उद्याच्याला तुमचा फॉर्म अप्रूव्हल होणे अत्यंत गरजेचं आहे. जर उद्याच्याला अप्रूव्हल झाला तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे, म्हणजे चोवीस सप्टेंबर पर्यंत जे जे फॉर्म अप्रूव्हल होतील चोवीस सप्टेंबर त्याच महिलांना जे पैसे आहेत ते खात्यामध्ये येणार, अन्यथा पैसे तुमच्या खात्यामध्ये एक रुपयाही येणार नाही. ताईंनो दादांनो लक्षात असू द्या, ठीक आहे.
घेतोय आणि फोन करू नका, सर्वांच्या कमेंट कमेंट घेतोय. काय नाशिक बांधकाम कामगार व्हिडिओ तुषार दादा तू खूप म्हटले, चला उद्याच्याला नक्की त्यावर असणार आहे. आता लाडकी बहीण इथून आजपासून लाडक्या बहिणीचे आपले लेक्चर जे काय व्हिडिओ मी बनवतोय ते इथून पूर्णपणे संपणार आहे. ठीक आहे, आता तुमची तारीख सुद्धा तुमच्यापर्यंत मिळालेली आहे सर्वांची. कोणाचे पैसे राहिले असेल, काही प्रॉब्लेम असेल तर ते घेऊया. परंतु यानंतर आता या ठिकाणी तुमचे कोणी शिक्षक भरती तयारी करत असतील तर तिथं आपले डेली लेक्चर सुरू असणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी योजनेचं हे आपलं शेवटचं लेक्चर असणार आहे, शेवटचा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय किंवा जुलैमध्ये फॉर्म भरलाय, अप्रुव्हल तुमचा सप्टेंबर मध्ये झाला तरी तुम्हाला पैसे चार हजार पाचशे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. चला चला एकतीस ऑगस्टला अप्लिकेशन सबमिट झाला होता आणि दोन सप्टेंबर तारखेला मंजूर असा मेसेज आलाय. मग आता कधी आणि किती पैसे आम्हाला मिळणार आहे, कधी भरलाय तुम्ही? एक सेकंड, हा हा एकतीस ऑगस्टला भरलाय ना? हो हो एकतीस ऑगस्टला भरलाय ना, तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये भेटणार आहे. तेच म्हटलंय मी तुम्हाला, तुम्ही ऑगस्ट मध्ये भरलाय, जुलै मध्ये भरलाय, परंतु अप्रुव्हल तो सप्टेंबर मध्ये झालाय, तर चार हजार पाचशेच मिळणार आहे तुम्हाला. एक महिन्याचे नाही तर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. चला तिसरा हप्ता तुमचा येणार आहे, एकोणतीस तारखेला येणार आहे. हे शेवटचं आपलं लाडक्या बहिणीचं व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेवढे तुम्ही लाईव्ह आहात ताईनो दादांनो सर्वजण लाईक करा, पटकन दिवशी लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. जेवढ्या महिला आहेत, जेवढे तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील सर्वांना शेअर करा, त्यांना सुद्धा पैसे कधी येणार हे कळणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, विचार करा त्या महिलांना अजून माहिती नाही की पैसे खात्यात येणार, ते रोज चेक करतायत. त्याच्यामुळे अजिबात चेक करू नका. एकोणतीस तारखेला लक्षात ठेवा, एकोणतीसला म्हणजे एकोणतीसला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ही तारीख आहे एकोणतीस तारखेला. बघा मी सांगितले नाही दोन कोटी महिलांना येणार आहे, तर हे राज्याच्या डिटेल तुम्हाला आता हे प्रूफ दिलेलं आहे, हे प्रूफ शिवाय काय नाही, हे संपूर्ण प्रूफ आहे. रखडलेल्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा एकोणतीस तारखेला जो तिसरा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, चला चला थांबतोय ताईनं दादांनो, काळजी करू नका, थांबतोय. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन करा. व्हॉट्सअपचं चॅनल आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, जॉईन करून घ्या, सर्वजण जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला सर एवढी एवढी महत्वाची माहिती देता सर, प्लीज प्लीज लाईक करा. ओके चला दादांनो लाईक करा सर्वजण. ज्योती मात्रे welcome तुमचं ताई, चला welcome. चला लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ताईंनो दादांनो तुमचे जे काही प्रश्न होते आतापर्यंत आपण घेतलेले, त्याच्यानंतर हे आपलं शेवटचं आहे. ठीक आहे, लाडक्या बहीणवाले आता तुमचे एकोणतीस तारखेला पैसे येणार आहेत. ज्या महिलेला आले नसतील तर लक्षात ठेवा पुढच्या महिन्यात पैसे येणार नाही, कारण पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे पैसे अजिबात येणार नाही. ज्या महिलेचे फॉर्म या उद्याच्या चोवीस सप्टेंबर पर्यंत अप्रूव्हल होतील तेवढ्याच महिलांना पैसे मिळणार आहेत, बाकीच्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे ज्या महिलेचे फॉर्म पेंडिंग असेल कॉन्टॅक्ट करा, तक्रार करा लवकर. शक्यतो उद्याच्याला राहिलेले ज्या महिला आहेत त्या सर्वांचे फॉर्म अप्रूव्हल होतील आणि तुम्हाला एकंदरीत चार हजार पाचशे रुपये जे ते तुमच्या खात्याला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत मिळून जातील. ठीक आहे, चला.
ओके, काय म्हणताय? काजल आले का? चला, हे यांचं सुरू आहे. हे चला, कमेंट वाले नमुने आहेत दोन जण. ओके, ठीक आहे, हरकत नाही. चला, पल्लवी सूर्यवंशी आहे, सव्वीस सप्टेंबरला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे आणि अजून एक सव्वीस सप्टेंबर नाही रे ताईंनो, सव्वीस ऑगस्ट असेल. सव्वीस सप्टेंबर अजून आलीच नाहीये. आज तेवीस आहे, उद्या चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबर कुठं आले? चला, ऑगस्ट असेल ठीक आहे, तर पैसे येऊन जातील तुमचे. एकोणतीस तारखेला सप्टेंबरच्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ओके, चला थांबतोय ताई दादांनो. गुड नाईट सर्वांना. आपलं टेलिग्रामचं चॅनल जॉईन करा सर्वजण, लाईक करा.